Santosh Deshmukh यांची हत्या किती क्रूरपणे झाली आहे याचे फोटोज आपण पाहिले. हे फोटोज पाहिल्यानंतर खूप एक मनाला वेदना होत आहे की किती त्यांना त्रास झाला असेल Santosh Deshmukh यांना ज्यावेळेस हे सर्व घटना त्यांच्यावर होत असतील. विचार करण्याजोग गोष्ट आहे, मन सुन्न होत आहे ह्या विचार जरी केला. आणि अशा या Walmik Karad आणि त्याच्या टोळीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मी प्रत्येक महाराष्ट्रातील जबाबदार नागरिकांना एकच सांगेल की तुम्ही तोपर्यंत स्वस्थ बसू नका आणि Walmik Karad आणि त्याच्या टोळीला फाशी झालीच पाहिजे. कुणी कितीही मोठी राजकीय शक्ती त्याच्या मागे असू, मग ते मंत्री असू Dhananjay Munde किंवा अजून कोणतं सरकार असू, तर जोपर्यंत या नराधमांना फाशी होत नाही तोपर्यंत महाराष्ट्राची ही भूमी पवित्र होऊ शकत नाही. त्यामुळे स्वस्थ बसू नका आणि यांच्या मागे लागा.